निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
ज्यावेळेस विजय आवटी साहेब पहिल्यांदा पारनेर तालुक्याचे आमदार झाले, पारनेर शहर एक खेडं होतं. हे खेडाचं शहरामध्ये रूपांतर करायचं काम विजय आवटी साहेबांनी केलं. या पारनेरमधलं सगळं अतिक्रमण विजय आवटी साहेबांनी हटवलं. आणि ज्या वेळेस विजय आवटी साहेब चौथ्यांदा आमदारकीला उभे राहिले आणि अशी एक संधी निर्माण झाली होती की विजय आवटी साहेब आता कॅबिनेट मिनिस्टर होतील, त्यावेळेस ज्या सापाला तुम्ही दूध पाजलं होतं हा साप तुमच्यावर उलटला. यांनी साहेबांचा चावा घेतला आणि साहेबांच्या स्वभावाचा फायदा घेत यांनी साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी उमेदवारी केली आणि हा साप त्या ठिकाणी निवडून आला. निवडून आल्यानंतर तालुक्याचा विकास करायचं काम सोडून दिलं. ज्या आवटी साहेबांनी तालुक्यातलं अतिक्रमण हटवलं, या आमदारांनी आपलं एक ऑफिस अतिक्रमणामध्ये सुपा MIDC मध्ये उघडलं. ह्याच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या बाजूला लागून टपऱ्या मांडल्या आणि एका त्याच्या गावच्या सरपंचाने त्याच्यामध्ये एक लॉजिंग उघडले, 6,000 रुपये रूमला भाडं. काकू, त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं नाही की तुम्ही एका सापाला दूध पाजत आहात, पण आज तुम्ही जो निर्णय घेतलाय, कुठला पक्षाचा उमेदवार आहे काय आहे याच्यापेक्षा सुजयदादा विखे पाटलांना पाठिंबा देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, तुम्ही अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. हा साप हाच माणूस मारू शकतो या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. आणि हा साप अशा पद्धतीने मारतील की हा साप परत कुणाला जिवंत दिसणार नाही. आणि का हा प्रश्न तुम्ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मनात आला पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की पारनेर शहराचा पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट आहे. पारनेरच्या पाण्याच्या पुरवठ्याची फाईल, पाण्या योजनेच्या जी फाईल होती मंत्रालयात पडलेली होती. ती फाईल ज्यावेळेस सरकवण्याची वेळ आली होती त्यावेळेस पारनेर शहरातील भूखंड गट नंबर 96 ची फाईल सरकवत बसले. यांना पाणी योजनेची फाईल सरकायला वेळ मिळाला नाही, पण त्या भूखंडाची फाईल वेगाने पुढे सरकवत होते.
यांनी असे अनेक पराक्रम तालुक्यामध्ये केले की ज्याने आपल्या तालुक्याला खाली पायची वेळ आलेली आहे. सर्वात प्रथम जे आपल्या संपूर्ण जगावरती कोविडचं जे संकट आलं, त्या कोविड संकटामध्ये यांनी शासकीय कोविड सेंटर उभारलं. ते शासकीय कोविड सेंटर यांनी ताबा टाकला. या ठिकाणी चंदू शेटनी सांगितलं, सोशल डिस्टन्सिंग त्या ठिकाणी सगळ्यांनी पाळायला पाहिजे होतं. सोशल डिस्टन्सिंग सोडा यांनी तिथं नाचकाम उभं केलं. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, एका अधिकाऱ्याने वाळूचा ट्रक पकडला म्हणून त्या मुस्लिम अधिकाऱ्याला पायाखाली तोडण्याचं काम निलेश लंकेनी त्या कोविड सेंटरमध्ये केलं. एवढंच नव्हे तर काही महिलांवरती अत्याचार सुद्धा त्यांनी त्या कोविड सेंटरमध्ये केले. हे मी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी बोलत आहे. त्या कोविड सेंटरच्या माध्यमातून यांनी कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी गोळा केले आणि हे कोट्यवधी रुपये आज तुम्हाला हे सगळे सांगतात की ही निवडणूक गरिबाविरुद्ध श्रीमंताची आहे. ही निवडणूक गरिबाविरुद्ध श्रीमंताची नसून ही निवडणूक एक दहशतवाद विरुद्ध तुम्हाला लोकशाहीची ही निवडणूक आहे. आणि दादा, तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, तुम्हाला काय ताकद लावायची ती ताकद लावा, पण ह्या सापाला जे आज आपण डवसले, ह्या मारण्याचं काम तुमच्या हातामध्ये आज आम्ही त्या ठिकाणी काठी दिलेली आहे. या ठिकाणी बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. काल परवा तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असेल, नगर शहरामध्ये याच्या एका कार्यकर्त्याला जो काळा कोट घालून फिरतो, ज्यांनी आदिवासी आश्रम शाळेच्या धान्यावरती अंगावरती कोट घातला, हा राज रोज कुणी एखाद्याच्या भावना व्यक्त केल्या तर त्याला दम द्यायचं काम करतो. हा त्या शहरामध्ये पैसे वाटत होता. त्या पैसे वाटत असताना त्याला त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनच्या लोकांनी पकडलं. निलेश लंके भाषण करत होते, त्यांना कोणीतरी चिठ्ठी दिली की तुमच्या कार्यकर्त्याला पकडलं. त्या स्टेजवरून त्यांनी पोलिसांना आवाहन केलं, तुमचा बाप आला अर्धा तासा स्टेजवरून त्यांनी भाषण केलं की अर्धा तासामध्ये तुमचा बाप येत आहे आणि बघतो तुमच्याकडे काय. अरे पण तुला माहीत नाही की हा तुझा बाप ह्या स्टेजवर बसलेला आहे आणि 4 तारखेला हा बाप तुला दाखवून देईल की काय केलेलं आहे. या ठिकाणी दादा आणि स्टेजवरच्या सगळ्या लोकांना मी एक 15 दिवसाची आमच्या गावामध्ये घडलेली घटना सांगू इच्छितो. आमच्या गावामध्ये 15 दिवसापूर्वी एक दरोडा पडला. मला रात्रीच्या 1 वाजता फोन आला की दादा, आमच्या घरी दरोडा पडला आणि माझ्या वडिलांना अतिशय बेदम मारहाण त्या ठिकाणी झाली आहे. मी दादांना मेसेज टाकला की आमच्या गावामध्ये दरोडा पडलेला आहे, तुम्ही ताबडतोब पोलीसला त्या ठिकाणी कळवा. 1 वाजून 5 मिनिटांनी मी त्या वस्तीवर होतो. ज्या वेळेस मी त्या वस्तीवर होतो गेलो, त्यावेळेस गणपत प्रभू जवक नावाचा जो माणूस होता, आपण जसं बोकड कापतो ना, त्या प्रकारची मारहाण त्याला झालेली होती आणि संपूर्ण घरामध्ये रक्त पडलेलं होतं. रक्ताच्या थारोळ्यात तो माणूस पडलेला होता. त्याच्या बायकोला मारहाण केलेली होती, त्याच्या मुलाला मारहाण केली, त्याच्या नातवाला सुद्धा त्या ठिकाणी मारहाण केलेली होती. संपूर्ण घर त्या ठिकाणी लुटलेलं होतं. 1 वाजून 15 मिनिटांनी PI आणि 1 वाजून 30 मिनिटांनी त्या ठिकाणी DYSP त्या घरामध्ये आलेली होती. या घटनेची 24 तासामध्ये त्या ठिकाणी पोलिसांनी सगळे आरोपी अटक केले. तो जो माणूस होता त्याला 175 टाके डोक्यामध्ये पडले. त्याच्या डोक्याला मोठी जखम झाल्यामुळं त्यांना नगरच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. त्या माणसाचा दहावा गेल्या 5 दिवसापूर्वी झाला. आणि अतिशय निंदनीय गोष्ट अशी आहे की त्या घटनेमधले जे आरोपी होते त्या आरोपींना सोडवायला आता जो आपल्या तालुक्यातील लोकसभेला उमेदवार उभा राहिलेला याचा भाऊ, काय म्हणतात त्याला, दीपक अण्णा लंके, रात्रीचा 11:30 वाजता SP ऑफिसला गेला आणि त्या आरोपींना सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. मी हे अतिशय जाणीव तुम्हाला जबाबदारीने बोलतो आहे. माझ्याकडे ह्याची क्लिप आहे आणि ही मी क्लिप तुमच्याकडे सर्क्युलेट करणार आहे. मी आज तुम्हाला हे सांगितलं, तुम्ही अशा प्रकारचा गुंड प्रकार प्रवृत्तीचा उमेदवार निवडून देणार का? तुम्हाला हे आज ठरवायचं आहे. कायम यांनी गुंडांना पाठीशी घातलं. कुणीही एखाद्यावर अत्याचार करायचा आणि यांच्या ऑफिसला जाऊन बसायचं. यांचा लगेच पोलीस स्टेशनला फोन, ती केस आलेली आहे, घेऊ नका. अशा अनेक प्रकारच्या घटना त्या ठिकाणी झाल्या. आज तुम्हाला सगळ्या बोलायला आता माझ्याकडे जास्त वेळ नाही. काकूंचं भाषण व्हायचंय, दादांचं पण भाषण व्हायचंय. आज आपल्या सगळ्यांना हे आज ठरवायचं आहे. जिल्ह्यातील अनेक लोक पारनेर तालुक्याची परिस्थिती विचारतात, ते सांगतात की तुमच्या तालुक्यामध्ये काय आहे. आम्ही त्यांना एकच सांगतो की आमच्या तालुक्यामध्ये येऊन पहा, यांनी सर्वसामान्यांवर किती अन्याय केला. अनेक कंपनीमध्ये अनेक लोकांचे PF यांनी बुडवून काढले. अनेक कंपन्या यांनी इथून बाहेर लावल्या. उमा कंपनीमध्ये जे लोक ह्याच्याबरोबर काम करत होते त्या लोकांची तडजोड यांनी केली आणि त्या तडजोडीमध्ये यांनी पैसे खाल्ले आणि जे परमनंट लोक होणार होते ते सगळे आज घरी बसलेले आहे. या ठिकाणी स्टेजवर मस्के पाटील आहे बसलेले, त्यांचाही भाऊ त्या कंपनीमध्ये त्यांच्याबरोबर काम करत होता. मास फास्टनर नावाची एक कंपनी आहे, ती कंपनी अक्षरशः चालू झालेली कंपनी यांनी यांच्या खंडणी अभावी बंद पडली. हे सांगतात की आम्ही सुपा MIDC या ठिकाणी आणली. ह्या सुपा MIDC आणण्यामध्ये यांचं योगदान काय? हे उद्योजकांचं अक्षरशः शोषण करतात.
एका उद्योजकाचं मी तुम्हाला सांगतो की यांनी त्याला दम दिला. आपल्या तालुक्यामध्ये चुंबळ्याचा डोंगर आहे, त्या चुंबळ्याच्या डोंगरावरती एका कंपनीच्या मालकाने यांना चेक दिला. त्या चेक दिल्याचा फोटो माझ्याकडे आहे. हे सगळ्यांना ब्लॅकमेल करून त्या ठिकाणी पैसे मागतात, पैसे उकळतात. सगळे म्हणतात हा गरीब माणूस आहे. हा कुठलाही गरीब माणूस राहिलेला नाही. याला स्वतःला गाडी, याच्या बायकोला फिरायला गाडी, याच्या बापाला फिरायला गाडी, याच्या भावाला फिरायला गाडी, याच्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक माणसाला फिरायला गाडी. या गाड्या यांना कुणी दिल्या? यांच्या गाड्यांमध्ये डिझेल कोण भरतं? हा म्हणला माझ्या गाडीमध्ये फिरोज डिझेल भरतो, मला दादा देवी गाडी दिली. अरे मग ह्या बाकीच्यांचं गाडी यांचं डिझेलचा हिशोब का? हे कोणी दिलं तुला एवढ्या सगळ्या गाड्या? आज तुम्ही सांगा, या स्टेजवरती काकू बसलेले आहेत, त्यांचा मुलगा अनिकेत दावटी माझा चांगला मित्र आहे. आम्ही लहानपणीपासून बरोबर शाळेमध्ये होतो. त्यांनी कधी त्यांना राजकारणामध्ये आणलं का हो? तुम्ही सांगा, यांच्या घरामध्ये याची बायको फिरती. आता हे गेले लोकसभेला, त्यांनी शब्द घेतला राणीताई विधानसभेला, त्या ठिकाणी त्यांचा भाऊ फिरतो, त्याला जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी तिचे वडील फिरता. आता कोणती एखादी संस्था राहिली मला माहीत नाही. यांनी तालुक्यातील सहकाराचं अक्षरशः वाटोळं केलं. तालुक्यातील ज्या वेळेस हा विद्यमान हा आमदार झाला, निवडून आला, त्याचं तुम्ही त्या विजयी सभेचं भाषण ऐका. त्या सभेतच त्यांनी सांगितलं होतं, या ठिकाणी दाते सर स्टेजवर बसलेले आहे, ज्यांनी ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं मी त्यांच्या सर्वांच्या पतसंस्था अडचणीत आणणार. का या तालुक्यातील सर्व पतसंस्था अडचणीत आलेल्या आहेत? ह्या ज्या आपल्या संस्था आहेत ह्या गोरगरिबांच्या ठेवी ह्या संस्थेमध्ये आहेत. अनेक गोरगरीब लोकांना या संस्थेमधून उद्योग उभारण्याकरता त्या ठिकाणी कर्ज वाटप होत असतं. आपल्या तालुक्यातील राजे शिवाजी पतसंस्था यांनी अडचणीत आणली, गोरेश्वर पतसंस्था यांनी अडचणीत आणली, अनेक संस्था यांनी अडचणीत आणल्या. आणि पारनेर तालुक्याचा जो कारखाना हा वाचवायची ज्यावेळेस वेळ आली ना, त्या कारखान्यामध्ये तडजोड केली. कारखाना बचत समितीला तुम्ही विचारा यांनी काय केली ती तुम्हाला सगळी गोष्ट त्याची सांगतील. पारनेर तालुक्याचा सहकार वाचवायचं सोडून दिला आणि हे गणेश कारखान्यावर त्या ठिकाणी फटाकडे वाजवायला गेले. अरे तुला गणेश कारखाना घ्यायचा काय चालवायला? तर त्याची पण परत वाट लावायची. याच्या डोक्यामध्ये हवा गेलेली आहे साहेब. ही हवा पारनेरच्या जनतेला ह्या निवडणुकीतून काढायची आहे. सगळ्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही कुठलाही विचार करू नका. प्रत्येकानं आपल्या बूथवरती आपल्या गावामध्ये सुजयदादांना खासदार बनवायचा आहे. जिल्ह्याची काळजी तुम्ही करू नका. आपला उमेदवार सक्षम आहे.
सगळ्यात जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना त्या ठिकाणी मिळाला आहे. आणि याचं एकमेव कारण असं आहे, सुजयदादांनी कुठे टाइमपास केला नाही. कोविडमध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी फुकट रेमडेसिवीर इंजेक्शन दिले. याच्या प्रतिष्ठानचा एक प्रमुख पदाधिकारी, त्याच्या बायकोला 5 रेमडेसिवीर इंजेक्शन सुजयदादांनी फ्री दिलेले आहे. आणि हे त्याला माहित नाही. त्याला म्हणा, तुझा मेवना आहे ना पानोली मधला डॉक्टर, त्याला विचारा म्हणा, ते 5 रेमडेसिवीर इंजेक्शन कुठून आणले होते? अरे तू कोविड सेंटरमध्ये त्या ठिकाणी शूटिंगमध्ये होता, तुझ्या बायकोचा जीव गेला, तुला त्याला वाचवता आलं नाही. हा सांगतो आम्ही डफडे वाजवतो. अरे कडी वाजवण्यापेक्षा डफडं वाजवलं चांगलं. हे सुजय विखे, या सुजय विखेंनी तालुक्याचा विकास केला. या विकास कामासाठी आम्ही सुजयदादांचं डफडं वाजवतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, 4 तारखेला हेच डफडं आम्ही तुझ्या हातामध्ये देणार आहे, पण ते उलट करून देणार आहे. तालुकाभर तुला भीक मागायला लावणार आहे.